E R news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी सौरभ वाघमारे. या ठिकाणी मुंबईतील शिवाजी पार्क या मैदानावरील विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमी या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी देशभरातून, महाराष्ट्रातून लाखो अनुयायी या ठिकाणी विश्वरत्नांना अभिवादन करण्यासाठी जमा होत असतात. या ठिकाणी लाखो अनुयायांची या ठिकाणी सोय करण्याची जबाबदारी या ठिकाणी समता सैनिक दलातल्या काही महिला किंवा काही पुरुष या ठिकाणी गेली कित्येक वर्ष झालं करत आहेत. त्या लोकांना व्यवस्थित शिस्तीमध्ये रांगेमध्ये थांबवणं, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणं या महिला समता सैनिक दलाच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहेत. ताई जय भीम.
जय भीम.
या ताईंना आपण काही प्रश्न विचारणार आहे. ताई, या ठिकाणी तुम्ही समता सैनिक दलामध्ये कधीपासून काम करत आहात?
आम्हाला तीस वर्ष झालं.
तीस वर्ष झालं.
तीस वर्ष तेव्हापासून पहिले आम्ही से- समाजसेवा म्हणजे सेविका आम्ही होतो. मग आता आम्ही कमसे कम पंचवीस वर्ष झालं आम्ही सैनिक झालेलो आहेत. पंचवीस वर्षापासून आम्ही ड्युट्या देतो.
की कशा प्रकारे समता सैनिक दलाचं काम चालतं?
अं, एकदम व्यवस्थित सगळे म्हणजे सेवा करतो आम्ही. हप्त्याला पण ड्युट्या देतो. आता हे एवढी गर्दी आहे तर म्हणजे आम्हीच नाही, म्हणजे दे- गावागावातून पण, खेडेगावातून पण सैनिक येतात. कर्जतून, बदलापूर, पुणा सगळीकडून येतात.
तुम्ही कुठून आलात आता?
आम्ही उल्हासनगर.
उल्हासनगर. या ठिकाणी ह्या ताई सुद्धा आपल्याशी बोलणार. ताई जय भीम.
जय भीम.
ताई, तुम्ही कधीपासून समता सैनिक दलामध्ये काम करत आहात?
मला जवळजवळ सहा वर्ष झाली मी सैनिक म्हणून काम करतो.
कशा प्रकारे काम चालतं?
चालू आहे, व्यवस्थित काम चालू आहे सगळं. आम्ही पण अ, महिन्यातून अ, आ, चार हप्ते असतात. हर सं हर संडेला दोन दोन जणी ड्युट्या देतो देतो पण अ, ह्या तीन तारखेपासून आम्ही कंटिन्यू ड्युट्या चालू आहे.
आणि हे कोणाच्या मार्गदर्शनाखाली काम चालतं?
आपल्या आपल्या भीमराव आंबेडकर साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाच्या खाली आम्ही काम करतो.
या ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी असताना सुद्धा समता सैनिक दलाची का गरज पडते?
पोलीस प्रशासन एवढं लक्ष देत नाही खरं तर. ते पब्लिक ऐकतच नाही. ते उलट आम्हाला सांगतात की आमच्या कोण ऐकत नाही, तुम्ही तुमचं काम आहे, तुम्ही सांभाळा म्हणून.
म्हणजे समता सैनिक दल करण्याचा हेतू म्हणजे ते बाबासाहेबांनीच काढलेला आहे हा, आणि पुढं त्यांचे नातू हे चालवतात साहेब भीमराव साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही समता सैनिक होतो झालेलो आहेत आणि त्यांचा आम्हाला हर ठिकाणी सपोर्ट असतो. आम्हाला जिथं पण आदेश दिला आम्ही तिथं ड्युटीला तयार असतो.
ही सेवा करायला आम्हाला भरपूर आवडतं आणि आ- आवर्जून ही सेवा द्यायला येतो.
आणि खूप आम्हाला आनंद येतो.
या ताईंचं असं म्हणणं आहे की समता सैनिक दल ही विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे, जे आपल्या समाजातील लोकांना संरक्षण करण्याची जबाबदारी अं, समता सैनिक दलाच्या माध्यमातून हे सर्वजण करतात. ताई जय भीम.
जय भीम.
कधीपासून काम करत आहात?
आम्हाला झालं पाच वर्ष.
कुठून आहात तुम्ही?
उल्हासनगर.
उल्हासनगरवरून ताई या ठिकाणी तुम्ही दरवर्षी येता का?
हा, आम्ही हमेशा आहे तिथं ड्युटीला.
फक्त चैत्यभूमीवरती सहा डिसेंबरला येता का वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये?
कार्यक्रम मध्ये पण जातो, सभेमध्ये पण जातो, कुठं पण असतो आम्ही.
त्या ताई म्हणतात की ज्या ज्या ठिकाणी समाजाला समता सैनिक दलाची गरज पडेल त्या त्या ठिकाणी समाजाला संरक्षण देण्याची जबाबदारी या ठिकाणी ह्या ताई सर्वजण समता सैनिक दलाच्या माध्यमातून करत आहेत. ताई जय भीम.
आणि आमच्या शाखा म्हणजे व- ठाणा जिल्ह्यातून आमच्या अ, गुरुजींना आदेश भेटतो की आम्हाला ह्या ठिकाणी तुमचे सैनिक पाहिजेत. मग आमचे कांबळे गुरुजी आहेत आमचे अध्यक्ष, म्हणजे आता मी अध्यक्ष आहे आमच्या शाखेची, पण आमचे देवदास कांबळे गुरुजी अध्यक्ष आहे. त्यांनी आम्हाला आदेश दिला तर आम्ही प्रत्येक ठिकाणी कुठं पण बोललं तरी आम्ही पण हजर राहतो ड्युटीला. आम्हाला एवढा आनंद वाटतो की आम्ही बाबासाहेबांनी एवढा त्याग केला तर त्यांच्यासाठी त्याच्याबद्दल तर इथं काय एक तीळभर पण हे नाहीये, तरी पण आम्ही सहखुशीनं योगदान देतो, आम्हाला खूप आनंद वाटतो.
या शे- हे जी तुम्ही सेवा लोकांना पुरवतात याचं मानधन घेता का तुम्ही?
नाही,
म्हणजे विनामूल्य तुम्ही समाजासाठी.
तीन तारखेपासून आहेत आम्ही.
हो, आम्ही चाय पण घेत नाही. जर त्यांनी सहखुशीने पाजली तर नाही तर जेवण डब्बा आमचा, अ, चाय आमची, आम्ही काहीच घेत नाही. आम्ही सहखुशीनं आमची ड्युटी आम्ही देतो.
तीन तारखेपासून आम्ही यायला लागलोय ड्युटीला.
या ठिकाणी या ताईंचं म्हणणं आहे की आम्ही तीन तारखेपासून या ठिकाणी आलेलो आहोत आणि समाजाला विनामूल्य समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही सेवा पुरवत आहोत. धन्यवाद.